आपण पाहत आहोत S N News Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, रहा आमच्या सोबत अपडेट. सांगोला तालुक्यातील महूदमध्ये चोरीचे तेवीस लाख सव्वीस हजार दोनशे पन्नास रुपये किमतीचे सोने जप्त. चोरीचे सोने विकायला आलेल्या इस्माला सांगोला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. सांगोला तालुक्यात चक्क तेवीस लाख किमतीचे सोने जप्त. अडखळत उत्तर दिल्यानं तरुण ताब्यात. सराफ दुकानदारासह सो चोरीचे सोने विक्री करण्यासाठी आलेल्या तरुणास पोलिसांनी पकडले. त्यांच्याकडून सुमारे तेवीस लाख रुपये किमतीचे चारशे सव्वीस ग्रॅम अठरा कॅरेट सोनं जप्त करण्यात आले. ही कारवाई मंगळवार दिनांक सतरा रोजी दुपारी दोनच्या सुमारास महूद, तालुका सांगोला इथं करण्यात आली. याबाबत police head constable Aslam Kazi यांनी अतुल धोत्रे, वयवर्ष सव्वीस, राहणार गारडी, तालुका पंढरपूर यांच्या विरुद्ध महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नचे कलम एकशे चोवीस प्रमाणे कायदेशीर फिर्याद दाखल केली आहे. सांगोला पोलीस स्टेशनचे police head constable Aslam Kazi हे मंगळवार दिनांक सतरा रोजी महूद दूरक्षेत्र हद्दीतील दाखल गुन्ह्याचा तपास करत असताना त्यांना दुपारी दोनच्या सुमारास बातमीदारामार्फत एक संशयित हा महूद येथील एका सराफामध्ये चोरीचं सोनं विक्री करत असल्याची माहिती मिळाली. त्याआधारे police head constable Aslam Kazi व पोलीस हेड कॉन्स्टेबल बोराडे असे मिळून ज्वेलर्सच्या ठिकाणी गेले आणि ज्वेलर्समधून बाहेर येत असलेल्या एक जणाकडे बोट दाखवल्यानं पोलिसांनी त्याच्याजवळ जाऊन आपण पोलीस असल्याची ओळख सांगताच पोलिसांना पाहून तो भांबावून गेला. पोलिसांनी त्याला नाव, गाव व पत्ता विचारला असता त्यांना अडखळत सांगू लागल्यानं तो त्याच्या खिशावर हात दाबू लागल्यानं पोलिसांना त्याचा संशय आला. म्हणून त्यास महूद येथील दूरक्षेत्र कार्यालयात नेऊन चौकशी केली असता त्याच्या अंगझडतीमध्ये पॅन्टच्या खिशात शंभर रुपयाच्या चार नोटांसह अंदाजे चारशे ग्रॅम वजनाचे पिवळे धातूची लगड मिळून आल्यानं त्यास मुद्देमालासह ताब्यात घेतले. तरुणाकडे पावत्या आढळल्या नाहीत. पोलिसांनी तरुणाला पिवळ्या धातूची लगड कुठून आणली, चोरली आहे का किंवा कुणाची आणली आहे का, ती विकण्यासाठी आला होतास का, याबाबत विचारले असता त्यानं कोणतंही समाधानकारक उत्तर दिलं नाही. अगर मालकी हक्काच्या पावत्याबाबत चौकशी केली असता त्यानं त्याच्याकडे पावत्या नसल्याचं फिर्यादीत म्हटलंय.